विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक एकतर्फी चालली आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आमदार महेशदादा शिंदे यांनी गेल्या 5 वर्षांमध्ये उभा केलेला कामाचा डोंगर, त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण केलेलं कार्यकर्त्याचं जाळं, त्याचबरोबर महेश शिंदे साहेबांचा लाघवी स्वभाव, माणूस दिलाचा सच्चा आहे आणि यामुळं त्यांच्या मागं उभं राहिलेलं कार्यकर्त्यांचं मोहळ पाहता हा माणूस 100% 30-35 हजाराच्या फरकाने निवडून याच्याबद्दल कसली शंका नाही. मुळात आदरणीय आमदार महेशदादा शिंदे हे या मतदारसंघाचे भूमिपुत्र आमदार आहेत. आदरणीय आमदार महेशदादा शिंदे यांचं या मातीवर, इथल्या माणसांवर आणि इथल्या कल्चरवर नितांत प्रेम आहे. आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या 5 वर्षाचा कामाचा लेखाजोखा जर पाहिला तर हा माणूस मतदारसंघ सोडून कधीही कुणाच्या मतदारसंघामध्ये डोकवायला जात नाही. हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये राहणारी जनता हेच माझं दैवत आहे म्हणून या आदरणीय महेशदादा शिंदे यांनी केलेली कामं येत्या निवडणुकीमध्ये निकालामध्ये आपल्याला पाहायला येतील. सर्वात महत्त्वाचं, विकास म्हणजे चकचकीत रस्ते, मोठमोठ्या इमारती हे ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत आणि त्यामध्ये ते कमी पडलेले नाहीत. गावोगावी खेडोपाडी आदरणीय महेशदादा शिंदे साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केला आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ज्यावेळेला या जगावर कोरोनासारखी महामारी आली तेव्हा हे आमदार घरी बसले नाहीत, जनतेपासून दूर राहिले नाहीत, तर आदरणीय महेशदादा शिंदे, त्यांच्या पत्नी सुप्रियाताई शिंदे आणि त्यांच्या भगिनी अरुणाताई बर्गे त्यांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन लोकांना वाचवण्याचा 100% प्रयत्न केला. कोरोना काळामध्ये त्यांनी केलेलं काम त्यांचं या मतपेटीमध्ये 100% दिसणार आहे. आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण नक्कीच 23 तारखेला हा निकाल आपण 100% पाहूया.
आज या मीटिंगसाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्याचबरोबर बाबाराजे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. वास्तविक पाहता श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा 3 तालुक्यावर प्रभाव आपल्याला दिसून येतो. त्या संदर्भात थोडंसं आपलं म्हणणं.
मुळात एक सांगतो, हा जुना मतदारसंघ स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांचा सातारा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचं आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रतिनिधित्व केलं. या मतदारसंघाचं छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजांनी या मतदारसंघाचं 100% नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. मध्यंतरीच्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये काही सातारा तालुक्याचे तुकडे झाले. तर तसं जरी असलं तर आदरणीय बाबाराजे यांचा या दोन्ही मतदारसंघामधल्या सातारा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी अशी पकड आहे. आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले आणि बाबाराजे यांना दोघांना मानणारा कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा संच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. कधी नव्हे ते छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आदरणीय आमदार महेशदादा शिंदे या तिन्ही कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते एकवटलेले दिसत आहेत. तुम्ही पाहताय अंगापूर ही पंचक्रोशी आहे, पलीकडचं अंगापूर अंगापूर तर्फ तरकाव, अलीकडचे अंगापूर बंधन.
यामध्ये तसं पाहिलं तर कधी एकी पाहायला मिळत नव्हती, पण आज आपण जर पाहिलं तर या दोन्ही गावामध्ये पंचक्रोशीमध्ये वर्णे, निगडे, फडतरवाडी या गावांमध्ये जर पाहिलं तर तिन्ही नेत्यांचे कार्यकर्ते अत्यंत ताकदीने एकवटलेले आहेत. याही शिवाय एक वेगळा कार्यकर्ता आहे की जो भारतीय जनता पार्टीवर प्रेम करतो, शिवसेनेवर प्रेम करतो, त्या विचारधारेवर प्रेम करतो. आज सर्व विचारधारा एकत्र येत आहेत आणि त्याचा परिपाक तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये 23 तारखेच्या निकालामध्ये दिसेल. बाबाराजांचे कार्यकर्ते, उदयनराजेंचे कार्यकर्ते आणि महेश शिंदे साहेबांचे कार्यकर्ते एकवटून काम करतायत.